आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे आणि आपण बघू शकता की सर्वत्र ठिकाणी दिवाळी सुरू झालेली आहे. आता आपण भाजप प्रदेश कार्यालय बाहेर आहे. आपण बघू शकता या ठिकाणी सर्वत्र ठिकाणी जल्लोष केला जात आहे. जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत ते आनंद करत आहेत, नाचत आहेत. तसंच आपण संपूर्ण ठिकाणी या दिवाळीचं वातावरण तयार झालेलं आहे. आपल्याबरोबर भाजपचे आमदार संजय कुटे आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, सर्वत्र ठिकाणी आज दिवाळी साजरी केली जाते, काय सांगाल?
आज देशभर NDAचे आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते दिवाळी साजरी करतायत. अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा आजचा दिवस आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर तिसऱ्या वेळेस लगातार शपथ घेणारे आमचे नेते आदरणीय पंतप्रधानजी मोदी यांनी तिसऱ्या वेळेस पंतप्रधान झाले. निश्चितपणे भारतातल्या जनतेलाही मोठा आनंद आहे.
सर, दुसरे पंतप्रधान आहेत ज्यांनी दुसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे, तिसऱ्यांदा.
तेच सांगताय की पंडित नेहरूंनंतर तिसऱ्या वेळेस पंतप्रधान घेणारे नरेंद्रभाई मोदी आहे आणि हा विक्रम जो आहे तो त्यांनी प्रस्थापित केला.
तर आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिवाळी साजरी केली जात आहे, फटाके फोडले जात आहेत, आतिषबाजी केली जात आहे. पूर्णपणे या ठिकाणी ही आतिषबाजी केली जात आहे. तसेच आपण बघू शकता की ढोल ताशा या ठिकाणी वाजवले जात आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत ते आनंद व्यक्त करतात. आपण आपल्या बरोबर काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. काय सांगाल तुम्ही, पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे, तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी झालेले,
सर, तीसरी बार प्रधानमंत्री बनने के लिए सबसे पहले मैं देशवासियों को बधाई दूंगी और हमें बार बार ऐसे प्रधानमंत्री मिले, क्योंकि आने वाली पीढ़ी का भविष्य मोदी जी के हाथों में ही है. मोदी जी के बिना कोई नहीं कर सकता. मैं चाहती हूँ कि बार बार हमारे देश में ऐसे प्रधानमंत्री मिले और भारतीय जनता पार्टी को विजय मिले. धन्यवाद.
तुम्ही काय सांगाल, शपथ तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली,
शपथ घेतली आहे. खूप खूप आभार आहे मोदीजींचा. पुढं ते आमच्यावर अगदी 5 वर्ष आता यांनी अजून अजून काम करावं अशी आमची इच्छा होती आणि ते पूर्णपणे मोदीजींनी पार पाडली आहे. बहुमत नाही भेटलं तरी पण आम्ही त्यांच्याबरोबरच असणार आणि ते एकताला घेऊन पुढं म्हणजे पुढं पुढं जाणार.
मोदी जी फिर से बन गए मिनिस्टर, प्राइम मिनिस्टर, इसके लिए बहुत बहुत बधाई उनको. हैट्रिक हुई, बहुत खुशी, बहुत खुशी.
क्या कहेंगे, हैट्रिक की है पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी,
हमें बहुत खुशी है कि पंडित जी नेहरू जी के बाद प्रधानमंत्री मोदी जी ने वापस तीसरी बार प्रधानमंत्री बनने का गौरव हासिल किया है और हमें बहुत खुशी है कि एक ऐसा जननायक, कार्य सम्राट, महापुरुष, राष्ट्रपुरुष आज देश का प्रधानमंत्री तीसरी बार बने हैं प्रधानमंत्री जी. इससे ज्यादा खुशी है ही नहीं हमारे लिए.
किती आनंद वाटतोय तुम्हाला?
मला असं एकदम बरोबर वाटतंय का पंतप्रधानमंत्री नरेंद्र मोदी तिसरी बार प्रधानमंत्री झालेला म्हणून अति खुशी झाली आहे. आता हिंदुस्थानला हीच टाइम चांगला टाइम आहे की परत प्रधानमंत्री व्हायला पाहिजे. आपला म्हणजे नवीन आपलं प्रधानमंत्रीचं भरपूर स्वागत आहे, म्हणून तर झालं बेस्ट काम झालं प्रधानमंत्री.
आपण बघू शकता की या ठिकाणी दिवाळी जल्लोष आनंद संपूर्ण व्यक्त केला जातो. तसेच आपण प्रदेश कार्यालय बघितलं तर संपूर्ण दिवाळीमय झालेलं आहे. या ठिकाणी प्रदेश कार्यालय पूर्णपणे सजवण्यात आलेलं आहे, विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची हॅट्रिकचे फलक या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. संपूर्ण जगाला याचा आनंद झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हॅट्रिक मारलेली आहे. नेहरू नंतर पंतप्रधान नरेंद्र